नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक जून सायंकाळच्या आता सात वाजत आलेत. पाहुयात आज रात्री तसेच येणारा जो काय आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम का जर आपण पाहिलं की गेला जो आठवडा होता या आठवड्यादरम्यान राज्यात पाऊस कसा झाला, तर रायगडच्या ठिकाणी अतिमुसळधार की अतिवृष्टी झाली. नंतर मुंबई, ठाणे याच्या भागांमध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूरपर्यंत किंवा इकडे अहिल्यानगर, नाशिकच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. पालघरच्या भागांमध्ये मध्यम सरी झाल्या. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या राहिलेल्या भाग आणि विदर्भातही हा जो काही गेला आठवडा होता यात पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. म्हणजे राज्यात बऱ्यापैकी गेला आठवडा हा पावसाचा गेला. सुरुवातीला पाऊस होता, मात्र त्यानंतर पाऊस थोडासा उघडलेला आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे कोरडे वारे राज्याकडे वाहू लागले होते. आता थोडेसे वाऱ्यात पुन्हा एकदा बदल हळूहळू होताना दिसतोय. थोडेसे बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून पोहोचत आहेत आणि राज्यातील काही ठिकाणी आज मान्सून पुढे सरकलेला आहे. पण जरी मान्सून सरकला म्हणजे काय, तर मान्सूनचे वारे आणि थोड्याफार पाऊस सरीसुद्धा पाहायला मिळालेले आहेत, त्यावरून मान्सून पुढे सरकलेला आहे. बाकी अजूनही राज्यात म्हणावं असा सध्या पावसाचा जोर नाही आहे किंवा या आठवड्यातही काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळेल असं नाही की पूर्णतः कोरडं वातावरण राहील, पण जो पाऊस नेहमी पडतो त्याच्या तुलनेत हा पाऊस थोडासा कमी राहील. पण तरीसुद्धा वारे आलेले आहेत, मान्सूनचे वारे वाहू लागलेले आहेत. आणि सध्या जर मान्सूनची उत्तर सीमा जर आपण पाहायला गेलोत तर मुंबई, ठाणे, अहिल्यानगर, पुण्याचा संपूर्ण भाग ह्या आपलाच वैयक्तिक अंदाज आहे, तुम्ही ऑफिशियल अंदाज हवामान विभागाचा पाहू शकता. त्यानंतर अहिल्यानगरपासून इकडे बीडचे दक्षिण भाग, परभणीचे दक्षिण भाग, नांदेडच्या भागांपर्यंत मान्सून वारे दाखल झालेले आहेत. दक्षिण पूर्वेकडून दक्षिणेकडून किंवा दक्षिण पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे हे वारे वाहत आहेत, नैऋत्य दिशेने वारे वाहत आहेत आणि नैऋत्य दिशेकडून वारे वाहत आहेत. आणि हे वारे फक्त जमिनीलगतच नाही तर अति उंचावर सुद्धा अशाच प्रकारचे वारे या ठिकाणी सक्रिय झाले आहेत आणि पावसाच्या सरी बसलेले आहेत. असं नाही की सगळीकडे पाऊस झाला, पण काही ठिकाणी पाऊस झाला, त्यामुळे इथपर्यंत मान्सून दाखल झाला हे नक्की. आणि आठवड्यात मान्सून पुढे सरकू सुद्धा शकतो. अजूनही वारे तसे दाखवत आहेत की साधारणतः गुरुवारपर्यंत मान्सूनची प्रगती होऊ शकते राज्यात, पण हा पाऊस अपुराच राहणार आहे. खूप मोठा पावसाची सध्या तरी शक्यता नाही, त्यामुळे पेरणीची घाई त्या ठिकाणी पुरेसा पाऊस झाला नाही त्या ठिकाणी न केलेलीच बरी. तसेच गुरुवारनंतर राज्यात पुन्हा एकदा मेघगर्जनेसह पावसाचे वारे सक्रिय होतील, कारण पूर्वे उत्तर महाराष्ट्राच्या भागांमध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग किंवा वारे जे आहेत ते गुरुवारपासून किंवा गुरुवारनंतर सक्रिय होतील. त्यामुळे राज्यात गुरुवारनंतर पुन्हा एकदा गडगडाट अपेक्षित आहे. त्याचा डिटेल अंदाज येत्या दिवसामध्ये अजून क्लिअर होईलच. पण सध्या जर उद्याचा पाऊस पाहिला तर सोमवारसाठी जो काही पावसाचा अंदाज आहे त्यासाठी आज रात्रीच एक सांगायचं राहिलं की आज रात्री परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरच्या काही भागांमध्ये पाऊस होईल. पुण्याच्या घाटाकडे थोड्याफार पाऊस तरी राहतील.
जळगाव, धुळ्याच्या एक दुसऱ्या गावांमध्ये पाऊस हलकासा होईल. बुलढाण्याकडे ढगाळ हवामान, हलके थेंब होऊ शकतात. जालन्याकडे ढगाळ हवामान, हलके थेंब होऊ शकतात. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज हा दिसत नाहीये. आणि जर सोमवारचा जर अंदाज पाहिला तर राज्यात सोमवारी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मध्यम पाऊस सरींची शक्यता ही राहीलच. मुंबई, ठाणे, पालघर हलक्या पाऊस सरी क्वचित राहतील, सार्वत्रिक नसतील या सरी. त्यानंतर सोमवारच्याला इकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याचे काही भाग असतील, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी हलक्या पाऊस सरी थोड्याफार पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक नसतीलच. काही ठिकाणी एकदम हलक्या मध्यम स्वरूपाच्या पाऊस सरी राहतील. हीच थोडी शक्यता धुळे, नाशिक, जळगाव हा पट्टा आहे, या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानाचं क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब होण्याची शक्यता राहील. जोरदार पावसाचा अंदाज नाही. आणि राहिलेले पूर्व विदर्भाचे भाग असतील, हवामान कोरडे राहील. नंदुरबारकडे सुद्धा विशेष पावसाचा अंदाज हा सोमवारसाठी दिसत नाही. सोमवारनंतर जर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्यासह उत्तर मराठवाडा, विदर्भाचे पश्चिम आणि विदर्भातील पूर्वेकडील काही भागांमध्ये थोडाफार पाऊस सरींची शक्यता राहील. खास करून विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये हा पाऊस मेघगर्जनेसह होऊ शकतो. तसेच मंगळवारी रायगड, रत्नागिरी या भागांमध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. मंगळवारच्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड याही पट्ट्यात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पाऊस राहतील. नंदुरबार, धुळे, नाशिककडे सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता मंगळवारसाठी राहू शकते, मात्र मोठा पाऊस नाही. मंगळवारनंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी सुद्धा जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना हा जो पट्टा आहे उत्तरेकडील आणि त्याला लागून पश्चिम विदर्भ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता बुधवारी सुद्धा आहे. त्याच दरम्यान कोकण किनारपट्टीला सुद्धा मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. घाटातही हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बुधवारसाठी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर इतर ठिकाणी जे राहिलेला मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राचा भाग असेल आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी बुधवारी तुरळक भागांमध्ये म्हणजे एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. तर पूर्व विदर्भात विशेष पावसाचा सध्या अंदाज दिसत नाही, मात्र काय बदल झाला तर येत्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याच्याबाबत अपडेट देण्यात येईलच. बुधवारनंतर गुरुवार, जसं सांगितलं की वाऱ्यांची दिशा बदलते गुरुवारपासून, त्यामुळे मेघगर्जनेचा पाऊस हा उत्तर महाराष्ट्रात, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या काही ठिकाणी किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही भागांपर्यंत गुरुवारी गडगडाट आणि पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात.
त्या दरम्यान दक्षिणेकडील अजून भाग असेल या ठिकाणी हलका मध्यम, कोकण मध्यम किंवा हलका असा पाऊस, त्यातल्या त्यात दक्षिण कोकणात विशेष शक्यता. उत्तर कोकणात एकदम झाला तर हलके थेंब होऊ शकतात. विशेष पाऊस अंदाज सध्या गुरुवारसाठी उत्तर कोकणात दिसत नाही, पण गडगडाट हा जर आला ढग निर्मिती होऊन नाशिककडून तर मात्र थोडासा पूर्वेकडील भाग असेल मुंब ठाणे पालघरच्या या ठिकाणी गडगडाट अपेक्षित आहे. तसेच गुरुवारी राज्याच्या इतर ठिकाणी पाहिलं तर पश्चिम विदर्भाचे काही भाग असतील याही ठिकाणी थोडासा हलका पाऊस, हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. एकदम पूर्वेकडील भाग असेल भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज गुरुवारी सुद्धा दिसत नाही. गुरुवारनंतर शुक्रवारी पावसाची शक्यता ही मध्य महाराष्ट्रात मग उत्तरेकडून अतिदक्षिणेपर्यंत आणि लगतवरती मराठवाड्याचा भाग असेल या ठिकाणी शुक्रवारी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. मध्यम स्वरूपाचा असेल हा पाऊस. कोकणातही हलक्या मध्यम पाऊस सरी शुक्रवारी राहतील. शेजारचा पश्चिम विदर्भाकडे आणि लगतवरती पूर्वेकडील मराठवाडा असेल याही ठिकाणी थोडाफार पाऊस शुक्रवारी होऊ शकतो. मात्र पूर्वेच्या पूर्वेकडील विदर्भाचा भाग असेल या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. शुक्रवारनंतर शनिवारी सुद्धा जवळपास ही स्थिती मध्य महाराष्ट्र आणि शेजारचा मराठवाडा विभाग या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. कोकणात तुरळक ठिकाणी हलका पाऊस, हलका मध्यम पाऊस, पश्चिम विदर्भात हलक्या मध्यम पाऊस तरी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी यामध्ये बदल होऊ शकतो, पण सध्या तरी अशी शक्यता दिसते की पश्चिम विदर्भात हलका पाऊस, पूर्व विदर्भात विशेष शक्यता नाही. शनिवारनंतर रविवारी पाऊस जो असेल तो दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्याही दक्षिणेकडील काही भागांपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि इतर ठिकाणी कोकणात तर राहणार, मध्यम सरी कोकणात राहतीलच, मध्यम मान्सून सरी राहतील. उत्तर महाराष्ट्रात क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस, उत्तरेकडील विदर्भ असेल क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. या अंदाजात थोडाफार बदल अपेक्षित आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.